नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha आपलं स्वागत करत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे माझ्या आजीच्या पद्धतीने मेथी घालून शेवग्याच्या शेंगांची भाजी. खूप छान चविष्ट लागते आणि कडूही लागत नाही, अगदी मस्त लागणारी आणि एक वेगळी चव आपण नक्कीच करू शकता आणि आपल्या घरातल्यांनासुद्धा ती नक्की आवडेल. आणि नेहमीच्या भाजीपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने करायची आहे. चला तर मग पाहूया आपण यासाठी लागणारं साहित्य. साहित्यामध्ये आपण पाहाल की मी इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याची शेंग एकदम बारीकसुद्धा घेऊन आणि एकदम जाडही नको, एक मीडियम साईजच्या मी घेतलेल्या आहेत. एकदम बारीक असली की त्याच्यामध्ये आपल्याला खाण्यासारखं काहीच राहत नाही, म्हणून त्या मीडियम आकाराच्या आपण चार शेंगा घेतलेल्या आहेत. तसंच इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे. थोडासा गूळ घेतलेला आहे मी, एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे मी इथे. त्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, चवीपुरती मीठ, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, अर्धा वाटी मी तेल घेतलेलं आहे, घरगुती मसाला घेतलेला आहे मी एक चमचा, कांदा घेतलेला आहे मी इथे एक साधारण मोठा कांदा घेतलेला आहे, थोडेसे अगदी अर्धा चमचा मेथी आणि छोटा चमचा म्हटला तर, आणि अर्धी चमचा मी राई घेतलेला आहे. मेथी सर मग पाव चमचा गेला तरीही चालेल. चला तर मग आपण सुरुवातीला शेवग्याची शेंग कशी साफ करायची ती पाहूया. काही जणांना शेवग्याची शेंग साफ करणंसुद्धा माहिती नसल्यामुळे मी मुद्दामच शेवग्याची शेंग तुम्हाला मी साफ करून पण दाखवणार आहे. सुरुवातीचा थोडा तुकडा काढून आपण ते अगदीच बघायला आपण एक साधारण तीन इंचापर्यंत आपण शेवग्याची शेंग कट करून घेणार आहे. नंतर जे वरचं असं हिरव्या रंगाचं कवर असतं ते आपण अगदी सहजतेने ओढून ते निघतं. नंतर मग आपण सुरीच्या साहाय्याने थोडा थोडा करून तो भाग अगदीच काढू शकतो. अशा प्रकारे आपण सर्व शेंग व्यवस्थित साफ करून घेणार आहोत. वरचा आपलं गर्द रंगाचा जर भाग असतो तो आपण काढून घ्यायचा आहे. आता आपण बघाल ही शेवग्याची से शेंग मी साफ केलेली आहे आणि दोन शेंगांमधला फरक आपल्याला नक्कीच दिसेल. साफ केल्यानंतर शेवग्याची शेंग आपली अशी दिसते. अशा प्रकारे मी सर्व शेंगा ज्या आहेत त्या साफ करून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मी एक बटाटासुद्धा मित्रमैत्रिणींना घालणार आहे. तर आपण एक मोठा बटाटा घ्यायचा आहे. याच्यामध्ये बटाट्याचे मात्र मी गोल चकती कापून घेणार आहे. जास्त पातळीने म्हणजे अगदी भजीला कापतो तशा नाही कापायचे आहेत, तर थोड्याशा किंचित जाड आपण बटाट्याचा गोल चकती कापून घ्यायच्यात, फोडी करून घ्यायच्यात त्याच्या. आपण पाहाल त्याची जाडी मी किती जाडीच्या प्रमाणामध्ये कापून घेतलेली आहे.
बटाटा आपला पूर्ण आता कापून झालेला आहे. अशा प्रकारे कापल्या कारणाने ते लगेच शिजून होतात. सुरुवातीला आपण शेंग आणि बटाटा एका भांड्यामध्ये गरम पाणी घेऊन आपण त्याच्यामध्ये उकळायचे आहेत. पण आपण सुरुवातीला मेथी आणि राई भाजून घे. थोडीशी मेथी मी कमी गॅसवरती भाजून घेतलेली आहे, ती मिक्सरमध्ये मी काढून घेणार आहे. नंतर राई घ्यायची आपल्याला, तीसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. अगदी साधारण एखाद मिनटं आपण भाजणार आहोत. मेथीचं प्रमाण तुम्ही पाव चमचा किंवा मोठा चमचा तर पाव चमचा केला तरी चालेल. याच्यामध्ये मी पावडर बारीक करून घेतली, ती आपण एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊया. इथे पाणी उकळत ठेवलं तर पाण्यामध्ये आपण आता शेंग आणि बटाटा घालून घ्यायचं आहे. ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे शेंगा. त्याच्यावर मी झाकण ठेवून देणार आहे, जेणेकरून आपली शेंग आणि बटाटा लवकर शिजेल. इथे आपण वाटण करून घेऊया. वाटण्यासाठी आपण ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ओलं खोबरं घेतले मी एक वाटी. त्यामध्येच आपल्याला लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. लसूण साधारण मी पाच सहा पाकळ्या घेतलेला आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे पाव इंच. कोथिंबीर घालून घेणार आहे मी. हे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण आपलं तयार झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया कशात तरी. आणि वाटणाचं उरलेलं पाणीसुद्धा आपण आपल्या भाजीमध्येच वापरणार आहोत. तसेच आपण शेंग आणि बटाटा शिजले की नाही ते पाहूया. आपण पाहाल आपल्या शेंगा आता शिजून झालेला आहे आणि बटाटाही शिजलेला आहे, त्यामुळे आपण ते पाणी एक्स्ट्राचं काढून टाकूया. ते आपण फेकून देणार नाही, तर ते आपण भाजीसाठी वापरणार आहोत. इथे मी पॅन गरम करून त्याच्यानंतर तेल घातले. साधारण तीन मोठे चमचे आपण तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा होता एक मोठा, तो घालून घेतलेला आहे. कांदा आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तेव्हा आपण त्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालूया. कढीपत्त्याचे आपण थोडी पानं घातले सहा सात आणि आता तो आपण फ्राय करूया. कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये मेथी आणि राईचे जे पावडर बनवली होती ती घालणार आहोत. ती छान कांद्यावरती मस्त परतून घेऊया. त्याचा मस्त असा वास येतो मेथीचा. हळद घालून घेऊया आपण. आणि आता आपला घरगुती मसाला आहे तो घालणार आहोत. घरगुती मसालासुद्धा मी घातला आहे. थोडा आपण एक परतून झाला मसाला की त्याच्यामध्ये आपलं वाटण जे आपण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपण व्यवस्थित तो मसाला शिजू द्यायचा आहे. म्हणजे आपली जी ग्रेव्ही तयार होते तिची चव खूप छान लागते. आपण पाहाल आता आपला वाटण आणि आपला जो मसाला होतो तो एकत्र झालेला आहे.
त्याला आता साईडने तेलही सुटायला लागतं. मसाला आपला पण फ्राय करून झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं वाटणाचं आपण पाणी घालून घेऊया. एक्स्ट्रा पाणी जर तुम्हाला हवं असेल तर आपण जे मगाशी शेंग आणि बटाटा शिजवण्याचं जे पाणी उरलं होतं ते आपण घालून घ्यायचं आहे थोडं. आता चवीपुरती मीठ घालायचं याच्यामध्ये आणि थोडासा आपला गुळाचा खडा घालायचा आहे. साधारण लिंबाएवढा गुळाचा खडा घालायचा आहे. आपली ग्रेव्ही तयार होताना गुळाचा खडा असेल तर तो सुद्धा लगेच विरघळतो. थोडं एक झाकण ठेवून आपण एक साधारण दोन मिनटं आपण त्याची वाफ काढून घेतली आहे. मस्त आपल्या ग्रेव्हीचा वासही यायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण शेंग आणि बटाटा जो शिजवून घेतला होता तो घालणार आहोत. आता व्यवस्थितरित्या आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण तीन चार मिनटं आपण थोडा त्या ग्रेव्हीमध्ये ते शेंग आणि बटाटा शिजवून घ्यायचे आहे. मित्रमैत्रिणी नक्की अशा प्रकारे एकदा भाजी ट्राय करा आणि तुमच्या घरातल्यांना कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. एक वेगळी रेसिपी आहे, तुम्ही कधी पाहिलीही नसेल, एक नवीन रेसिपी आहे, नक्की करून पहा. चॅनलवरती मित्रमैत्रिणी नवीन असाल तर चॅ व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा, नवीन नवीन रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. आणि चॅनलवरती ह्या व्हिडिओसाठी लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.